कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव नागरी पतसंस्थेत झालेल्या तब्बल चार कोटी बावीस लाख रुपयांच्या अपहाराप्रकरणी आता पोलिसांनी कसून तपास सुरू केलेला आहे. या मोठ्या घोटाळ्यामुळे परिसरातील गुंतवणूकदारांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. अनेक गुंतवणूकदारांनी आधीच पुढे येऊन पोलिसांकडे आपली फसवणूक झाल्याचे जबाब नोंदवलेले आहेत. या प्रकरणामुळे पतसंस्थेच्या कामकाजावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या इतर गुंतवणूकदारांचेही या अपहारामुळे नुकसान झालेले आहे, त्यांनीही आता पुढे येऊन आपले जबाब नोंदवण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आपली फसवणूक झाली असेल तर तात्काळ आर्थिक गुन्हे शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय रत्नागिरी येथे संपर्क साधावा आणि आपले म्हणणे मांडून जबाब नोंदवावा, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. तुमच्या माहितीमुळे या प्रकरणाचा छडा लावण्यास आणि दोषींना कायद्याच्या चौकटीत आणण्यास मदत होईल. त्यामुळे कोणताही गुंतवणूकदार मागे न राहता सर्वांनी पुढे येऊन सहकार्य करावं, असं पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. या तपासात अनेक नवे धागेदोरे मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. न्याय मिळवण्यासाठी सर्वांचे सहकार्य महत्त्वाचं आहे.